आरंभ शहर मध्यच्या विकास पर्वाचा, शुभारंभ विकास कामांचा. दोनशे एकोणपन्नास सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील विविध विकास कामांचा शुभारंभ. चौदा कोटी रुपयांच्या विकास कामांचा शुभारंभ. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय विद्यार्थ्यांना पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न वह्या वाटपांचा शुभारंभ. सोलापूर महानगरपालिकेच्या सहा आयुष्यमान आरोग्य मंदिराचे उद्घाटन. अक्कलकोट रोड शासकीय तंत्रनिकेतन लगत अर्बन मल्टी स्ट्रीट पार्कचे उद्घाटन पालकमंत्री माननीय श्री जयकुमार गोरे यांच्या शुभ हस्ते अक्कलकोटचे आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी, सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त श्री सचिन ओंबासे साहेब तसेच भाजपा आणि महायुतीच्या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत होणार आहे. तरी सोलापूर शहरातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की या शुभारंभ सोहळ्यास मोठ्या संख्येने उपस्थित राहून विकास पर्वात सहभागी व्हावे ही आग्रहाची विनंती. सोमवार दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी, वेळ सायंकाळी पाच वाजता, स्थळ चिल्ड्रन पार्क, कर्णिक नगर, रिक्षा स्टॉप जवळ, सोलापूर. आपला देवेंद्र दादा कोठे, आमदार, सोलापूर शहर मध्य विधानसभा.
ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी swarajya news मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
काँग्रेस भवनात शुक्रवारी झालेल्या बैठकीत प्रभारी जिल्हा कार्याध्यक्ष नंदकुमार पवार यांच्यासमोर एका कार्यकर्त्याने खासदार प्रणिती शिंदे यांच्या विरोधात वक्तव्य केले. याचे पडसाद शनिवारी काँग्रेस भवनामध्ये झालेल्या बैठकीत उमटले. काँग्रेसचे वरिष्ठ उपाध्यक्ष सुनील रसाळे यांनी त्या कार्यकर्त्याविरोधात शाब्दिक हल्लाबोल करीत ताई विरोधात बोलाल तर याद राखा, सर्वांना महागात पडेल असा दम भरला. पदाधिकाऱ्यांची बैठक झाल्यानंतर काँग्रेस भवनातून बाहेर पडताना शुक्रवारी झालेल्या बैठकीची माहिती रसाळे यांना मिळाली. त्यानंतर त्यांनी आक्रमक भूमिका घेत त्या कार्यकर्त्याविरोधात प्रसारमाध्यमांसमोर बोलताना शाब्दिक हल्लाबोल केला. त्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांमध्येही काहीसा गोंधळ निर्माण झाला. काँग्रेसच्या मिशन सोलापूर महानगरपालिका निवडणूक समिती सदस्यांची बैठक काँग्रेस भवनात झाली. शहर काँग्रेस अध्यक्ष चेतन नरोटे यांनी ही बैठक घेतली. कार्याध्यक्षपदी सुशील बंदपट्टे, उत्तर तालुका काँग्रेसच्या अध्यक्षपदी भारत जाधव यांची निवड झाल्यानंतर त्यांचा सत्कार केला. या बैठकीत ज्येष्ठ नेते महादेव चाकोते, माजी महापौर संजय हेमगड्डी, आरिफ शेख, अलका राठोड, सुशीला आबुटे, रियाज हुंडेकरी, शिवा बाटलीवाला, प्रवीण निकाळजे, अशोक निंबर्गी, सुदीप चाकोते, सुनील रसाळे, मनोज यलगुलवार, हनुमंत सायबुळू, सुशील बंदपट्टे, प्रमिला तुपलवंडे, गणेश डोंगरे, जुबेर कुरेशी, भीमाशंकर टेकाळे आदी उपस्थित होते. पवार यांच्या उपस्थितीत शुक्रवारी काँग्रेस भवनमध्ये कार्यकर्त्यांची बैठक झाली. बैठक घेण्यापूर्वी पवार यांनी त्यांच्या समर्थकांसह केंद्रीय माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांची भेट घेतली.
त्यानंतर त्यांनी काँग्रेस भवनमध्ये येऊन बैठक घेतली. या बैठकीत एक कार्यकर्त्याने ताई विरोधात वक्तव्य केले. ताई आम्हाला विश्वासात घेत नाहीत, परस्पर निवडी जाहीर करतात, असे त्यांचे म्हणणे होते. शुक्रवारच्या बैठकीत सोशल मीडिया प्रमुख शातलिंग शतकार हेही उपस्थित होते. या प्रकरणाशी माझा काहीही संबंध नाही, यापुढे असे घडणार नाही याची काळजी घेऊ, असा खुलासा शटकार यांनी केला.